Bhadgaon शहरातील शिवाजी महाराज चौकात उद्धव सेनेच्या वतीने महिलांवर सातत्याने होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध आज दिनांक 28 ऑगस्ट बुधवार रोजी दुपारी 12 वाजता निषेध व्यक्त करण्यात आला. माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी विधानसभेत मंजूर केलेल्या शक्ती कायद्याची अंमलबजावणीसाठी शिवसेना, युवा सेना, युवती सेना, महिला आघाडी, अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्तेसह सर्व महिला भगिनींनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात महिलांच्या सक्षमीकरण व बळकटीसाठी शिवसेना नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाने सह्यांची मोहीम राबविण्यात आली. सदर प्रसंगी उपजिल्हा प्रमुख दीपक पाटील, माजी नगरसेवक मनोहर चौधरी, तालुका प्रमुख जे. के. पाटील, शहर प्रमुख शंकर मारवाडी, महिला पदाधिकारी योजना पाटील, पुष्पा पाटील, गायत्री पाटील, उषा परदेशी, सुरेखा वाघ, नितीन भांडारकर, मनीषा पाटील, कल्पना पाटील, कविता बाविस्कर, बेबाबाई पाटील, वैशाली पाटील, शीतल पाटील, सुवर्णा महाजन, सरला भोई, कविता निकम, लक्ष्मीबाई मिस्तरी, दीपाली ओतारी, आशा राजपूत, साधना पाटील आदी असंख्य महिला युवतींसह युवा सेनेचे चेतन पाटील, माधव जगताप, चेतन पाटील, यश बिरारी, नवल राजपूत, सत्यजित पाटील, रितेश महाजन, भावेश ऐरे, नरेंद्र राजपूत, सुशील महाजन, आकाश कुंभार, वाल्मिक धनगर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.